नमस्कार. तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोट येथे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत आज बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये अकोट तालुक्यातील विविध गावातील शेतकरी महिला यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. रानभाजी महोत्सव हा जो महोत्सव आहे, या महोत्सवाचा उद्देश असा आहे की ज्या रानातल्या ज्या भाज्या असतात त्या रानातल्या भाज्यांचं महत्त्व हे ना शहरी नागरिक तसेच काही इतर शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवावे, हा या रानभाजी महोत्सवाचा उद्देश आहे. तर आज रानभाजी महोत्सवामध्ये आपल्या इथे सावरा येथील एक ताई आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या परिसरातील ज्या काही रानातल्या भाज्या असतात त्यांचं शोधून या महोत्सवामध्ये त्यांनी आणलेलं आहे. आपण त्यांनी ज्या रानभाजी आणलेली आहे त्यांचे रानभाजीचे कोणकोणत्या रानभाज्या आणल्या व त्या रानभाज्याचे विविध महत्त्व कसे आहेत हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, कृपया आपले नाव सांगा, आपण काय केलेलं आहे?
सर, मी भरपूर भाज्या आणलेल्या आहेत, पण मी गुळवेलची माहिती सांगणार आहे. माझं नाव रेखा शरद राऊत, राहणार सावरा. मी इथं आत्मा अंतर्गत इथं आम्ही स्टॉल लावलेला आहे भाजीपाल्याचा, रानभाज्याचा, आणि ते मी तुम्हाला सांगितलं. आम्ही गुळवेल आणलेला आहे आणि या गुळवेलचे खूप महत्त्व आहे. गुळवेल गुळवेल गुळवेलचे पाण्याची म्हणजे बारीक करून हे मिक्सरमधून काढून त्याची पेस्ट पण आपण गाळून घेऊ शकतो. त्याच्यापासून सांधे सांधेदुखी, कंबरदुखी आणि आपले जे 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 हाडं असतात ते एकदम मजबूत होतात. आणि याची बारीक पावडर करूनसुद्धा आपण एखादी जखम कधी झाली आपल्याला तर त्या जखमवर पण आपण हे लावू शकतो. आणि याचे खूप गुणधर्म म्हणजे खूप फायदे आहेत याचे. हे औषध एक औषधच म्हटलं जाते. निसर्गापासून आपल्याला हे औषध मिळालेली आहे आणि ते देणगी समजले जाते.
अजून तुम्ही कोणकोणत्या रानभाज्या आणलेल्या आहेत इथे? म्हणजे
इथं आम्ही रान रानमिरची पण आणलेली आहे, बाळसेबुटी पण आणलेली आहे.
तुम्ही याचा तुमच्या आहारात रोज म्हणजे सेवन करता की नाही, किंवा म्हणजे जसं आहार आहे म्हणजे हे आहे तेव्हा तुम्ही सेवन करता?
हो, सेवन करतो. लहान मुलांना पण खूप रोज जर कापून दिली लहान मुलांना आम्ही पण देतो.
बरं.
त्याच्यानं ताप येत येणार नाही लहान मुलांना.
थंडी ताप पण येते चांगलं.
महिला इथे जमलेलो आहोत. आम्ही याच्या रानभाज्यांमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही आमच्या शेतामधून ज्या रानभाज्या आणलेल्या आहेत त्याची नावं आहेत अळूची भाजी, फांजाची भाजी, केना, कुंजीर, रानघोड, शरणीफळ पानं, फांजाची भाजी, गुळवेल, काठेमाठ, आंबाडी, करुटले, ज्योतीचे फुलं, रानचिवळ, रानघोड, त्याच्यानंतर अजून गुळवेल, हे बांबूचे कोंब असे आम्ही वनस्पत जे आम्हाला नाही भेटले भेटल्या रानभाज्या त्या आम्ही आणलेल्या आहेत. त्याच्यापैकी मी एक जी पथरी पथरीची भाजी आहे त्याची रेसिपी सांगणार आहे. ती पथरीची भाजी औषधी म्हणूनही उपयोगाची आहे. ते आपण किडनी स्टोनसाठी म्हणजे जर असेल आपल्याला त्याच्यासाठी ते ते औषधी म्हणून गुणकारी आहे. त्याच्या भाजीची रेसिपी आहे. ती पथरीची भाजी शेतामधून आणल्यानंतर आधी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर ती बारीक चिरून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीची पेस्ट, लसण, आलं, जिरं याची पेस्ट टाकायची आणि ती भाजी ते पेस्ट चांगली झाल्यानंतर त्याच्यात ते आपण बारीक चिरलेली भाजी आहे ती टाकून द्यायची आणि ते वाफवून घ्यायची. त्यानंतर त्याच्यात आपल्या आवडीनुसार थोडंसं बेसन किंवा दाण्याचं कूट घालून भाजी आपली तयार. धन्यवाद.
नमस्कार, मी अनुपमा गजानन मोहकार, राहणार वारुळा. आज अकोट येथे अकोला अकोट कृषी अधिकारी अकोट यांच्या याने रानभाजी महोत्सव हे केलेला आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अकोट यांच्याद्वारे रानभाजी प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. त्यामध्ये मी माझ्या खेडेगावातून शेतीमधून शेपू, शेवग्याचे पानं, शेवग्याच्या शेंगा, तरोटा आणि तांदूळ जिरा आणि बांबूचे अशा चार पाच भाज्या आणलेल्या आहेत रानातल्या. त्याच्यामध्ये आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानाचे महत्त्व सांगणार आहे आणि शेंगांचे पण महत्त्व सांगणार आहे. शेवग्याच्या पानापासून आपल्याला थालीपीठ पण बनवता येते आणि त्याच्यापासून ती तव्यावर भाजून नुसतं तशी पण लसूण कांदा टाकून त्याची पण भाजी केल्या जाते. शेवग्याचे महत्त्व हे आहे की त्याच्यामध्ये ए, बी आणि सी हे असं जीवनसत्व असल्यामुळे याला जीवनासाठी अमृत म्हटलेलं आहे या भाजीला. याच्यामुळे डोळ्याचे विकार, मासिक पाळीचे विकार आणि बरेचसे असे आरोग्यासाठी जे कॅल्शियम आवश्यक आहे ते याच्यातून भरपूर प्रमाणात मिळते आणि पौष्टिक खाण्यासाठी पण खूप जास्त पौष्टिक आहेत ह्या रानभाज्या.
ठीक आहे, आणि आमचा उद्देशच तो आहे की कृषी विभाग म्हणा किंवा आत्मा योजनांतर्गत की ह्या ज्या रानभाज्या असतात याचे महत्त्व तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत किंवा जे नागरिक असतात त्यांच्यापर्यंत पोहोचवा पोहोचले पाहिजे. तसेच या माध्यमातून तुम्ही आता इतर ज्या महिलांनी तुमच्या रानभाज्या आणलेल्या आहेत त्याचा देखील तुम्ही अभ्यास करा व तुम्ही त्याचा अभ्यास करून किंवा माहिती घेऊन तुमच्या परिसरातील जे काही नागरिक असतात किंवा शेतकरी बांधव असतात त्यांना तो ही माहिती तुम्ही पोहोचवावी अशी आत्मा योजना मार्फत विनंती करतो. व आपण या रानभाजी महोत्सवामध्ये सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
हा, सही नाही केली, सही
घर में खाना बांध खाना.
உள்ள வந்த பவரடி அண்ணன் யாரு?